नेपाळमधली पैदाशी ए नित्या नित्या राण्या अरे तू त्या कोकणाला कलंकार रे अरे तू उद्धव साहेबांवरती बोलण्यापेक्षा भाजपवरती बोल जरा भाजपनं जेवढा तुकडा टाकलाय तेवढंच भुकायचं काम कर तुझी उंची किती तू बोलतोय किती रे नित्या अरे भाजपचं तुमचं कसं चाललंय माहितीये का वरून कीर्तन आतून तमाशा ज्या पाकिस्तान आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं आपल्या अनेक तरुणांना डोक्या छतीत गोळ्या घालून जू मारलं ऑपरेशन शिंदूर तुम्ही कसं केलं याच्यावर शंका आता या शंका नेमकं तुम्ही पाकिस्तान बरोबर भाजपाने हात मिळवली तर केली नाही ना आता खरी भारत पाकिस्तान मॅच नसून भाजप पाकिस्तान मॅच आहे भाजप पाकिस्तान मॅच आहे हे आता आमच्या लक्षात आलेलं आहे अरे नित्या चपट्या तोंडाच्या उद्धव साहेबावर शंका घेतो रे अरे तू चड्डीत तर नीट आहे का बघ तुझ्या उद्धव साहेबांना बोलतोय हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे ते अरे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या भारतात कधीच मॅच होऊ दिली नाही पाकिस्तानला पायट होऊ दिला नाही आणि तुम्ही तुमचे नेते पाकिस्तान बरोबर तळवेटा चाकण्याचं काम करतात तुमचं ठेवलंय झाकून आणि दुसऱ्याचं बघता वाकून